निरोगी जगण्यासाठी रोज एक काकडी खा, तुम्हाला व्यायामाची गरज भासणार नाही. जेवणानंतर एक खजूर खाल्ल्यानं तुमचं आरोग्य चांगलं राहतं. कोबीची साल खाल्ल्यानं तुमचा चेहरा फ्रेश दिसेल. सकाळी एक ग्लास कोमट पाणी प्यायल्यानं पोटात घाण जमा होण्यास प्रतिबंध होतो आणि पोट साफ होतं. संध्याकाळी भाजलेले हरभरे खाल्ल्यानं तुमची मर्दानी शक्ती आयुष्यभर कमी होणार नाही. रोज हरभरा डाळीवर लिंबू पिळून खाल्ल्यानं चरबी कमी होईल. रोज अक्रोड खा आणि वरून गाईचं दूध प्या, तुमचा रंग गोरा होईल. काही दिवसात सुरकुत्या नाहीशा होण्यासाठी सुरकुत्या असलेल्या भागावर कोरफडीचा गर लावा. लठ्ठपणा काही दिवसात नाहीसा करायचा असेल तर रोज चिंचेचे सरबत प्यावे. जर तुम्हाला कोरडे ओठ मऊ करायचे असतील तर ओठांवर गुलाबाचा अर्क लावा आणि झोपी जा. कोरड्या खोकल्याची समस्या असल्यास दुधात शेवया शिजवून त्याचं दूध प्या. खोकला कसाही असला तरी तो बरा होतो. खजुराचा रस पिल्यानं अर्धांगवायूमध्ये बऱ्याच प्रमाणात आराम मिळतो. कांदा नियमित खाण्याची सवय लावा, त्यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या पडणं थांबतं. जर तुम्हाला लवकर श्रीमंत व्हायचं असेल तर सकाळी उठल्याबरोबर पक्ष्यांसाठी ताजं पाणी ठेवा. हात जळले असल्यास मध आणि मिठाची पेस्ट लावा, आराम मिळेल. रोज काळी मिरी चावून खाल्ल्यानं पोटदुखीची समस्या दूर होते. ब्लॅकबेरी जरूर खा, त्यामुळं पोटात जमा झालेले केस वितळतात आणि सडतात. कडू बदाम डोळ्यांची दृष्टी कमकुवत करतात. कंगव्यावर लिंबाचा रस लावून केसांमध्ये फिरवा, केस सुंदर होतील. लठ्ठ महिलांनी शिळ्या तोंडी फक्त कलोंजी खाल्ल्यास त्या दुबळ्या होतील.